सोलापूर शहरातील वाढती अस्वच्छता आणि जागोजागी साचलेले कचऱ्याचे ढीग यावर पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ गोरे यांनी शनिवारी सकाळी अचानक झडती घेतली. त्यांच्यासोबत आमदार देवेंद्र कोठे, भाजप शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, महिला मोर्चा अध्यक्षा रणजिताताई चाकोते, मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने आदी मान्यवर उपस्थित होते. बेडर पूल, सिद्धार्थ चौक, 14 नंबर शाळा, नळ बाजार चौक, नवले नगर या भागात पालकमंत्र्यांनी पाहणी केली. पाहणी दरम्यान शहरातील अनेक भागांमध्ये रस्त्यावर पडलेला कचरा, उघडे नाले आणि अस्वच्छता पाहून पालकमंत्री संतापले. त्यांनी महापालिका अधिकाऱ्यांना तात्काळ स्वच्छता मोहीम राबवण्याच्या सूचना दिल्या. स्वच्छ सोलापूर हे आपलं स्वप्न आहे. नागरिकांच्या आरोग्यास धोका पोहोचेल अशी परिस्थिती आम्ही कदापिही सहन करणार नाही, असे पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले.